श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगडीपासून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, त्यासाठी आपण जुनी बांगडी, सिल्क थ्रेड, फेविकॉल व हे लाल खडे वापरणार आहोत. याला कुंदनही म्हणतात व खडेही म्हणतात. आपण आता एक वही घेतलेली आहे. त्या वहीला आपण जो सिल्क थ्रेड घेतलेला आहे, जो गोंड्याचा दोरा घेतलेला आहे, त्याचे 30 वेढे घ्यायचे, म्हणजे आपली बांगडी खूप भरीव आणि छान दिसते. याआधीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती 10 ते 15 प्रकारच्या बांगड्या दाखवलेल्या आहेत. त्या खूप सुंदर अशा डिझाईन केलेल्या आहेत. त्याला सिल्क थ्रेडचा वापर केला आहे व थोडे मणी व कुंदन वापरून आपण वेगवेगळ्या डिझाईन केलेल्या आहेत. चला तर आपण हा धागा आता या बांगडीला गुंडाळून घेऊया. हे पहा, खूप सोपी सोपी पद्धत आहे, पटकन होतात हे गोट तयार करून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार धागा वापरू शकता. तुमच्या साडीला व ड्रेसला मॅचिंग असा धागा तुम्ही इथे वापरू शकता. मी ह्या कलरचा धागा वापरलेला आहे. आपण जुन्या बांगड्या फेकून देतो, त्या फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा वापर कसा करायचा नवीन गोट तयार करून, ते मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. हे बघा, हे आपण पूर्ण बांगडीला धागा गुंडाळून घेतलेला आहे. आपण आता याच्यावरती फेविकॉलच्या मदतीने खडे चिटकवून घ्यायचे आहेत. फेविकॉल लावायचा व ते खडे चिटकवायचे आहेत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, हे आपण असे चार चार खडे एकासमोर एक असे चिटकवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर डिझाईन तयार केलेली आहे. मी या व्हिडिओमध्ये शेवटला मी ज्या डिझाईन तयार केलेल्या आहेत त्यातल्या डिझाईन दाखवत आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, हे असे आपण थोडे थोडे अंतर सोडून चार चार खडे हे चिटकवून घ्यायचे आहेत. खूप पटकन हा गोट तयार करून होतो आपला. आपण एक सिल्क थ्रेड आणला तर त्यामध्ये आपल्या 4 ते 5 बांगड्या डिझाईन करून होतात. हे पहा, हे असे आपण हे खडे चिटकवून घ्यायचे यावरती बांगडीवरती. तुम्ही हवी अशी डिझाईन करू शकता. आपण आरीवर्कसाठी जे साहित्य आणतो त्या साहित्य वापरूनसुद्धा आपण डिझाईन करू शकतो. ते साहित्य वापरूनसुद्धा कसे बांगडी डिझाईन करायची याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, ही अशी आपली बांगडी तयार झालेली आहे. आजचा हा बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हे पहा, ह्या वेगवेगळ्या डिझाईनच्या बांगड्या मी तयार केलेल्या आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये तयार केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. व यासाठी वेगवेगळं साहित्य वापरलेलं आहे.
हे पाहू शकता तुम्ही, वेगवेगळे दोरे वापरलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा व कमेंट करा. हे पहा, या पद्धतीने अशा वेगवेगळ्या डिझाईनमधल्या बांगड्या. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.